नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुन्या पेन्शनबाबत सर्वोच्च न्यायालयाचा नवा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे एक मोठे स्वप्न असते, ते म्हणजे निवृत्तीनंतरचा जीवनमान आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असावा. यासाठी जुन्या पेन्शन योजनेची मागणी गेल्या काही वर्षात अधिक तीव्र झाली आहे. केंद्र सरकारने 2026पासून हळूहळू जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यांना तर दिलासा मिळालाच, परंतु त्यांच्या कुटुंबियांनाही मोठा फायदा होईल. पेन्शन योजना त्यांच्या भविष्यकालीन गरजा पूर्ण करण्यास मदत करेल. सरकारचा हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आश्वासनात्मक पाऊल आहे. बघा तर मंडळी, संघटनेच्या मागण्या आणि आंदोलन या संदर्भात आपण सविस्तर बघूया. खूप वर्षापासून सरकारी कर्मचारी संघटनांनी आणि युनियनांनी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी केली होती. यासाठी देशभरात अनेक वेळा दिनदर्शिके आणि आंदोलने झालेली होती. सुरुवातीला या विषयावर ठोस निर्णय घेतले जात नव्हते, पण आता सरकारने हा मुद्दा मान्य केला आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये एक नवी आशा निर्माण झाली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्याबाबत अधिक सुरक्षा मिळणार आहे. सरकारच्या या पावलामुळे कर्मचारी वर्गाच्या हिताचे संरक्षण होईल असे दिसते. त्यामुळे हे निर्णय देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरले आहे. बघा तर मंडळी, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कर्मचारी संघटनांनी जुनी पेन्शन योजना संदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की पेन्शन ही फक्त पगाराचा एक भाग नाही, तर ती कर्मचाऱ्यांच्या भविष्यकालीन आर्थिक सुरक्षेसाठी एक अत्यंत महत्त्वाचा हक्क आहे. न्यायालयाच्या या दृष्टिकोनामुळे सरकारला या मुद्द्यावर सकारात्मक विचार करण्यास प्रवृत्त केले आहे. त्यातून सरकारला निर्णय घेण्यात अधिक स्पष्टता मिळाल्याचे दिसून येते. त्यामुळे कर्मचारी वर्गाच्या भविष्यातील सुरक्षिततेसाठी ही योजना पुन्हा एकदा महत्त्वाची ठरू शकते.
बघा तर मंडळी, OPS योजना पुन्हा लागू होणार आहे. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्र सरकारच्या नव्या धोरणानुसार 2026पासून जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू होईल. यामुळे सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना नियमित पेन्शन मिळवण्याची सुविधा प्राप्त होईल. या योजनेचा लाभ फक्त निवृत्त कर्मचाऱ्यांनाच नाही, तर सध्याच्या कर्मचाऱ्यांसाठी देखील त्यांच्या भविष्यासाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून निर्माण होईल. त्याचबरोबर सरकारी नोकरीकडे आकर्षित होणाऱ्या तरुणांसाठी ही एक महत्त्वाची संधी ठरेल. त्यामुळे सरकारी नोकरीच्या इच्छाशक्तीला चालना मिळेल. या योजनेचा व्यापक परिणाम भारतीय कामकाजी वर्गावर होईल. बघा तर मंडळी, आर्थिक स्थिरतेसाठी मोठी मदत. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू केल्यामुळे कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर एक निश्चित उत्पन्न मिळण्याची गॅरंटी मिळेल. विशेषतः जे लोक मध्यम किंवा निम्न उत्पन्न गटात येतात, त्यांच्यासाठी ही योजना एक मोठी मदत ठरेल. पेन्शनच्या माध्यमातून त्यांचे जीवनमान सुधारेल आणि त्यांच्या मूलभूत गरजा सहजपणे पूर्ण होईल. यामुळे त्यांना वृद्धावस्थेत आर्थिक चिंतेपासून मुक्तता मिळेल. या योजनेमुळे ते आपले जीवन अधिक सन्मानाने आणि शांतीने जगू शकतील. एकूणच यामुळे त्यांच्या भविष्यावर असलेला आर्थिक ताण कमी होईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.